नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस लागवड करून आता 70 दिवस लगभग ओलांडलेत. आता आपल्या कापूस पिकामध्ये आतापर्यंत मावा, तुडतुडे, थ्रिप्स याचा अटॅक होता, पण आता इथून पुढे आपल्या कपाशीमध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचा अटॅक खूप जास्त प्रमाणात बघायला मिळणार आहे. सततचा पाऊस, आता कपाशीमध्ये होणारी दाटी, उष्ण तापमान, त्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होणार आहे. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी खूप जास्त प्रकारचे बरेच मार्केटमध्ये कीटकनाशक आहेत. त्यापैकी आपल्याला आज जे कीटकनाशक आपण बघतोय ते कीटकनाशक म्हणजे बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेडचे रॉनफेन. आता या रॉनफेन आपण फवारल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार ते आधी समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, रॉनफेनमध्ये आपल्याला 3 घटक एकत्रित करून कॉम्बिनेशन केलेले बघायला मिळतं, ज्यामध्ये की तुम्हाला पायरीप्रोक्सिफेन 8%, डिनेटोफिरॉन जो घटक आहे तो 5% आणि डायफेनथिरॉन जो घटक आहे तो 18% बघायला मिळतो. हे जे 3 प्रकारच्या कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन आहे हे जबरदस्त प्रकारचा रिझल्ट आपल्याला आपल्या कापूस पिकामधील फवारणीमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, पायरीप्रोक्सिफेन जो घटक आहे तो पांढऱ्या माशीची अंडी व पिलं मारण्यास एक नंबर रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे. त्यासोबतच डिनेटोफुरॉन जो घटक आहे तो आपल्या कपाशीवर जो हिरवा तुडतुडा असतो या हिरवा तुडतुड्याला मारण्याचं काम डिनेटोफुरॉन 100% करत असतो. त्यासोबतच आपल्याला यामध्ये डायफेनथिरॉन 18% दिलेला आहे. आता डायफेनथिरॉन आपल्या कपाशीमधील लाल कोळी, माइट्स, मावा, इतर रस शोषण करणाऱ्या कीटकावर आपल्याला नियंत्रण मिळवून देणार आहे. त्यासोबतच उडणारी पांढऱ्या माशीवर नियंत्रण आपल्याला हे डायफेनथिरॉन देत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना 30 ml प्रतिपंप आपण वापर करतो, पण शेतकरी याचा वापर करतात त्यासोबत थ्रिप्स नियंत्रणासाठी कुठलंही कीटकनाशक वापरत नाही. पण शेतकरी मित्रांनो, हे जे रॉनफेन कीटकनाशक आहे याने फक्त आपल्याला पांढरी माशी, त्याचे अंडी, पिल्लं आणि हिरवा तुडतुडा या तीनच गोष्टीवर नियंत्रण मिळतं आणि काही प्रमाणात आपल्याला माव्यावर नियंत्रण मिळतं, पण थ्रिप्सवर याने आपल्याला नियंत्रण मिळत नाही. आपल्या कपाशीच्या पानावर जर 2-3 प्रकारे फक्त 2-3 असे जर कीटक असेल थ्रिप्सचे तरच आपल्याला त्यावर नियंत्रण मिळेल. पण खूप जास्त प्रमाणात जर आपल्याला थ्रिप्सचा अटॅक असेल तर आपल्याला यामध्ये फिप्रोनिल घटक असणारं कुठलंही कीटकनाशक वापरणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण रॉनफेनचा वापर करून पांढऱ्या माशीची अंडी, पिल्लं आणि जी उडणारी पांढरी माशी आहे आणि हिरवा तुडतुड आहे यावर 100% नियंत्रण मिळवू शकता. प्रतिपंप 30 ml आपल्याला याचा वापर करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला आणखी जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.